नमस्कार सर्वांना, Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता पोचले आहे पंचवटीतील गोदा किनाऱ्यावर. गोदाकाठी 20,000 स्क्वेअर फुटाची महारांगोळी साकारण्यात आलेली आहे. जवळजवळ 100 महिलांच्या योगदानातून साकारलेल्या या महारांगोळीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आयुष्यातील प्रेरणादायी प्रसंग रेखाटण्यात आले आहेत. तसेच त्यांच्या जन्माच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व हे पैलू रांगोळीत अधोरेखित करण्यात आलेले आहेत. तसेच नववर्षाच्या स्वागतानिमित्त हिंदू नववर्ष म्हणजे गुढीपाडव्याला ही रांगोळी साकारलेली आहे. ही रांगोळी साकारण्यासाठी जवळजवळ 100 महिलांचा सहभाग, 400 किलो पांढरी रांगोळी, 2500 किलो रंगाचा वापर केलेला आहे. आणि विशेष म्हणजे 4 तासात रेखाटलेली ही रांगोळी आहे 20,000 स्क्वेअर फुटात. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, जर कोणी बघितली नसेल तर नक्की त्यांनी आज जाऊन बघून या. गंगेच्या वातावरणात त्या परिसरात खूप छान दिसत होती. बरेच लोक बघायला येत होते. आम्ही पण दुपारी बघायला गेलो होतो.
अहिल्यादेवी होळकरांचा फोटो आहे. दे ना, दे ना. जायला आज लक चांगलं आहे.
मी असं खालून पण व्हिडिओ घेतला आणि तिथेच अशी मस्त गुढी पण उभारली आहे. हे बघा, इथं गुढी पण उभारलेली आहे. त्याच्याखाली छान रांगोळी, भली अशी मोठी रांगोळी आहे.
रांगोळी खरंच खूप छान आहे. शक्य असल्यास सर्व नाशिककरांनी नक्की बघायला जा. नंतर आम्ही घरी जायला निघालो, पण तिथं बाजार भरतो म्हणून मग मी थोड्या कैऱ्या आणि द्राक्ष पण छान होते मार्केटमध्ये, मग मी ते घेतले. आम्ही भर दुपारी गेलो होतो, त्यामुळे ऊन पण भरपूर होतं. मग आम्ही रस प्यायला गेलो. रामसेतू पुलावरच रस चौ.
उलट तू वेडी आहे. ते असताना घ्यायचा होता.
उन्हामुळे भरपूर लोक तिथे रस घ्यायला आलेले होते. येता येताच आम्ही गुढीपाडव्यासाठी लागणारे साहित्य, हेडा कंगन घेतलं. परत गुढीसाठी लागणारी बांबूची काठी. नंतर मग आम्ही घरी यायला निघालो. घरी आल्यावर माझी लहान मुलगी समीक्षा हिला कथ्थक नृत्यासाठी दिवाळीला जायचे होते. मग तिची तयारी चालू होती. मग मी तिला सर्व तयारी करून दिली. पहिले हेअरस्टाईल करून दिली. समीक्षाच्या असे वरचेवर कथ्थकचे नृत्य असतात, त्यामुळे मला नेहमी तिला तयार करून द्यावं लागतं आणि माझं पार्लरचं तसं कोर्स झालेलाच आहे. हेअरस्टाईल झाल्यानंतर तिचा मेकअप झाला, नंतर ती पूर्ण तयार झाली. मग ती डान्सला जाण्यासाठी तयार झाली. एकंदरीत असा हा दिवस गेला. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.